कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
कुणकेश्वर देवस्थानासाठी आम्ही सर्वतोपरी सहकार्य करतोय. अनेक विकास कामं मार्गी लागली आहेत. प्रलंबित असलेली विकास कामं वर्षभरात मार्गी लागतील असं आश्वासन पालकमंत्री नितेश राणेंनी दिलंय. पाहुयात काय म्हणालेत मंत्री राणे.
याही वर्षी कुणकेश्वराचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही आवर्जून इथे उपस्थित झालेलो आहे. काल आज काल रात्रीच जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला शासकीय पूजा करण्याचा मान कुणकेश्वराच्या आशीर्वादामध्ये मुळेच मिळालेला आहे, अशी माझी या निमित्ताने भावना आहे. आणि या भागाच्या सर्वांगीण विकासासाठी गेली दहा वर्ष आपला लोकप्रतिनिधी आमदार म्हणून ज्या ज्या अपेक्षा कुणकेश्वर गाव असो, कुणकेश्वर ट्रस्ट असो, ज्या ज्या जबाबदाऱ्या लोकप्रतिनिधी म्हणून माझ्या खांद्यावर टाकल्या त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न मी माझ्या माध्यमातून केलेला आहे. एकंदरीत प्रशासन असो आणि नियोजनाच्या निमित्ताने आमचे अगरवालजी असतील, रावळेजी असतील, दोघंही आणि त्यांचं डिपार्टमेंट पूर्ण पद्धतीने चारी बाजूनी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून लक्ष ठेवण्याचं काम अतिशय नियोजित पद्धतीने त्यांनी मी आवर्जून उल्लेख करेन, ज्याचा उल्लेख मी गेल्याही वर्षी केलेला. सन्मान्य राणेसाहेब केंद्रीय मंत्री असताना त्यांनी या कुणकेश्वरच्या विकासासाठी अतिशय महत्वाचं पाऊल टाकलेलं आणि आता त्या संबंधित आपण अंतिम टप्प्यापर्यंत आलेलो आहे. म्हणजे आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी तीर्थक्षेत्र विकासासाठी ज्यावर त्यांनी उज्जैनमध्ये असलं महाकालेश्वर मंदिर असो, काशी विश्वनाथचा कॉरिडॉर असो किंवा आता पंढरपूरमध्ये जो कॉरिडॉर त्या धर्तीवर विकसित होतोय, त्याच धर्तीवर प्रसाद स्कीम, प्रसाद योजनेच्या अंतर्गत जो केंद्रीय केंद्र सरकारची योजना आहे, जिथे तीर्थक्षेत्रांना धार्मिक स्थळांचा विकास साठी भरघोस निधी दिली जाते, त्याच योजनेच्या अंतर्गत आपल्या कुणकेश्वराचा पण विकासाचा जो आराखडा आहे तो आता अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. त्यासाठी आदरणीय राणे साहेबांनी संबंधित मंत्री असो, संबंधित त्यांचे अधिकारी असो, सातत्याने त्यांच्या माध्यमातून पाठपुरावा करून कॉरिडॉर पाहतो विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी आपण पंढरपूरकडे जात असताना जो काही विकास आपल्याला अनुभवायला भेटतोय, त्याच धर्तीवर येणाऱ्या काही वर्षामध्ये आपल्या कुणकेश्वर परिसराचा पण विकास त्याच ताकदीचा आणि त्याच स्तरावर होत असताना आपल्याला सगळ्यांना अनुभवायला भेटेल. यासाठी मी आदरणीय राणे साहेबांचा मनापासून या निमित्ताने आभार मानेन की त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी आपल्या ह्या कुणकेश्वर क्षेत्रामध्ये आणलेला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.